Vasai किल्ल्यावर चिमाजी आप्पांनी विजय मिळवल्यानंतर त्यांच्या पराक्रमाने पावन झालेली भूमी म्हणून वसईची ओळख आहे. वसईमध्ये आल्यानंतर पर्यटक आणि नागरिकांचे स्वागत करण्यासाठी vasai पश्चिम पूर्व जोडणाऱ्या अंबाडी पुलाजवळ एक स्मृतिशिल्प लावण्यात आलं आहे. तसेच चिमाजी आप्पांचा पुतळा देखील याच ठिकाणी आहे. मात्र येथील स्मृतिशिल्पाची मागील कित्येक वर्षांपासून दुरावस्था झालेली असताना देखील महानगरपालिका या फलकाची डागडुजी करत नसल्यानं आता युवासेना आक्रमक झाली आहे. येत्या सात दिवसांत या स्मृतिशिल्पाची डागडुजी न केल्यास स्वखर्चाने या स्मृतिशिल्पाची दुरुस्ती करून आंदोलन करणार असल्याचा इशारा युवासेनेनं दिलाय. vasaivirar शहरात शासनाच्या निर्देशानुसार vasaivirar महानगरपालिका शहर सौंदर्यीकरणावर कोट्यवधी रुपये खर्च करत आहे. दुसरीकडे मात्र वसईकरांचा अभिमान असलेल्या नरवीर चिमाजी आप्पा यांच्या फलकाकडे महापालिका दुर्लक्ष करत असल्यानं नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येतोय. vasai पूर्व पश्चिम जोडणाऱ्या उड्डाणपुलाच्या प्रवेशद्वारावरील चिमाजी आप्पा यांच्या स्मृतिशिल्पाची दुरावस्था झालेली आहे. शेजारीच असलेल्या उद्यानाची देखील महापालिका देखभाल करत नसल्याचं आढळून आलंय. पोर्तुगीजांच्या जाचातून वसईला मुक्त करण्यासाठी ज्या वीर पुरुषांनी दोन वर्षे लढा दिला आणि वसईला पोर्तुगीजांच्या तावडीतून मुक्त केले, अशा वीर पुरुषांच्या स्मृतिस्थळाची अशा पद्धतीने दुरावस्था होत असेल तर महापालिका प्रशासन नेमकं करतंय तरी काय, असा संतप्त सवाल उपस्थित करण्यात येतो आहे. या स्मृतिस्थळाची येत्या सात दिवसांत दुरुस्ती आणि पुनर्बांधणी करावी अशी मागणी युवा सेनेनं केली आहे.
आज लाखो रुपये खर्च करून vasai किल्ल्यामध्ये नरवीर चिमाजी अप्पांच्या नावावर विजयोत्सव घेतला जातो आणि दुसरीकडचे त्यांचाच फलक अशा प्रकारे ते नाव पूर्ण मिटलेलं आहे. नरवीर चिमाजी अप्पांचा म पाण्यात गेलेला आहे. असं या ठिकाणी जर आयुक्तांनी आता लक्ष न देता या फलकाचं काम केल्यानंतर युवा सेना त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.